रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सीमेवर चं पात्र दोन स्टेटनी विभागलेलं आहे महसूल प्रशासनाने. महाराष्ट्रामध्ये वाळू उपसा तिकडचा बंद आहे, मात्र मध्य प्रदेशमध्ये वाळू उपसा होतो. मध्य प्रदेशच्या रॉयल्टीवर महाराष्ट्रामध्येही वाळू तस्कर मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालताय. अठ्ठेचाळीस पेक्षा अधिक गावांना जलपुरवठा होणारं पात्र किंवा तिथे इनर व्हील्स आहेत त्या टोटल आता वाळू उपशामुळे उघड्या पडलेल्या आहेत. नदीचं पारडं पात्र फरवरी महिन्यातच कोरडं पडलेलं आहे. वाळू माफियांवर अजूनपर्यंत कारवाई होत नाही.
अगदी खरी गोष्ट आहे तुमची म्हणणं, ही गोष्ट खरं आहे.
काय प्रशासनाला
इंटरस्टेट ज्या आत्ताच मी सांगितलं वाळूचं ट्रान्सफर जी होत असते त्याच्या अनेक अडचणी येत आहे. पण आता आपलं वाळूचं नवीन धोरण आदरणीय महसूल मंत्री तयार करत आहे, त्याच्यामध्ये या गोष्टीचा सगळा समावेश केला जाणार आहे. ही गोष्ट खरी आहे की ते झिरो रॉयल्टीचं पास घेऊन काही करण्याचा प्रयत्न करता, ही वास्तविकता मागच्या वेळेस माझ्या निदर्शनास आली. पण आता नवीन वाळू धोरणामध्ये या सगळ्या गोष्टीचा उहापोह करून एक चांगलं वाळू धोरण आदरणीय महसूल मंत्री आणतात आता.
सर या
विदाऊट काटा करता महाराष्ट्रामध्ये येतात आणि नागपूरच्या दिशेने जातात, पण आर टी विभाग ओव्हरलोडवर काहीच कारवाई करताना दिसत नाही आपल्याला.
तशा सूचना मागच्या डी पी डी सीच्या वेळेस पण मी दिल्या होत्या आणि परत एकदा मी त्यांना सांगतो की खरं तर हे इंटरस्टेटचं थोडा प्रॉब्लेम येतोच प्रत्येक ठिकाणी, पण तरी मी आर टी ओला सांगून परत कारवाई करायला सांगतो परत.
एस पीची टीम जाऊन तुमसरला वाळूघाटावर कारवाई नियोजन करण्यात आलेले, किती कामे पूर्ण झालेली आहेत?
जलजीवनचा आढावा घेतला मी, जवळपास सहाशेच्या वर कामं होती जलजीवनची, तीनशे एक कामं प्रगतीपथावर आहे. स तीनशे एक्क्याण्णवच्या कामाच्या तीनशे एक्क्याण्णव कामं जवळपास कंप्लीट झाली आहे. या मंथ एंडपर्यंत ऐंशी कामं कंप्लीट होऊन जातील. बाकी कामाची थोडीशी निधीची अडचण असल्यामुळे थांबलेली आहेत. या एक अधिवेशनच्या दरम्यान निधी येऊन जाईल आणि त्या कामालाही सुरुवात होणार.
का पुण्यामध्ये काल मोठी घटना घडली, आरोपी अद्यापही अटकेत नाही, काय सांगाल?
असं म्हणता येत नाही आहे एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही आहे असं नाही आहे. असं तर देशामध्ये मग म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही आहे, सगळे सुरक्षित राहिले पाहिजे या दृष्टीने शा कुठलंही शासन असो हे प्रयत्नच करत असते. जसं मी सांगितलं, गुन्हेगार वृत्ती ही कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असतेच आणि गुन्हेगार असल्यामुळे या घटना घडतच असतात, त्याच्यावर कारवाई करण्याचं काम मात्र शासन हे कायम करतच असतं.
Thank you.